CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शिंदखेडा विधानसभेचे मतदान मोठ्या उत्साहाने पार पडले. नरडाणा, मेलाणे, वाघोदे, माळीज, गोराणे, जातोडा, बेटावद येथे शांततेत मतदान झाले. ह्यावेळेस बेटावद येथे हिंदुत्ववादी संघटनेचे देशधर्माचे नारे लावत तरुणांनी लोकशाहीचा अभिमानास्पद घोषणा देत जनजागृती केली. परिसरात शांततेत मतदान झाले. यावेळी नरडाणा येथे श्री अरुण दगडू सोनार, सुनील दगडू सोनार यांचे आईचे आज निधन झाले. असे असूनही त्यांनी त्यांच्या आईचे अंत्यसंस्कार करण्यासोबतच लोकशाहीचा मतदान करण्याचा आपला हक्क सपत्नी दोघा बंधूंनी बजावला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी भटेश शिसोदे.
गाव जातोडा. शांतता. आत अकरा वाजून वीस अकरा वाजून पस्तीस मिनटं झालेत. जाताडे गावात शांतता आहे.
टक्केवारी एकतीस.
एकतीस.
टक्केवारी एकतीस.
ठीक आहे, चालते.
मतदान शांततेत चालू आहे. मेलाने गाव आता दोनशे चाळीस मतदान झालेलं आहे. आता मतदान आणि बाकीचे येत आहेत मतदान करायला.
ठीक आहे. ठीक आहे, शांतता आहे.
हो, शांतता आहे, शांततेत मतदान चालू आहे.
ठीक आहे, चोख बंदोबस्त आहे पोलीस.
हो, चौक बंदोबस्त आहे, पोलीस सर्व आहे.
ओके, चल, ठीक आहे.